पावसाने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान केले आहे खरीप हंगामाच्या तयारीत असलेल्या शेतकऱ्यांना या पावसाने आर्थिक आणि मानसिक धक्का दिला आहे धुळ्यातील परिसरात असलेल्या शेतीचे देखील मोठे नुकसान झाले आहे काल रात्री अचानक का आलेल्या वाऱ्यांसह वादळी पावसामुळे शेतकऱ्यांनी आपल्या जनावरांसाठी लावलेला चारा पीक हे पूर्णपणे जमीन दोस्त झाले असून त्यामुळे शेतकरी आता मोठ्या अडचणीत सापडला आहे काय नुकसान झाले आणि कधी पावसामुळे झाले शेती धुळे शहराच्या आदित आहे वडखडी ओढला आहे माझं नाव आहे राजेंद्र रामदास माळी काल अचानक रात्री नऊ साडेनऊच्या दरम्यान पाऊस आला त्याच्यात आमच्या शेतामध्ये चारा पेरणी केलेला चा होता दोन ते अडीच महिन्याचा चारा तयार झालेला होता साधारण दहा पंधरा दिवसात तो विकला गेला असता जवळजवळ तीन चार लाखाचं नुकसान झालेलं आहे अवकाळी पाऊस हा येणार होताय पण शेतीला एवढं आपण कुठल्या पद्धतीने झाकू शकत नाही त्याला काही आपण ते जा ऐकण्यासाठी त्याला पाऊस पडायला नाही पण नुकसान व्हायला नाही असं काही होऊ शकत नाही पण झालेलं एवढं नुकसान आहे की ते आता कसं भरून निघल म्हणून सरकारने याची दखल घेऊन शेतकऱ्यांना जे झालेलं नुकसान त्याची भरपाई कशी मिळेल आणि तात्काळ आदेश अधिकाऱ्यांना पंचनामे कृषी अधिकाऱ्यांना तलाठी ऑफिसला कळूनच पंचनामे करायला लावा आणि शेतकऱ्यांना ती सरकारकडनं जी मदत मिळेल ती कमीत कमी त्याचा तो तरी लाभ मिळेल एवढे शेतकऱ्यांच्या वतीने विनंती आज हे करतो पशुधनाचं पण काही नुकसान झालं याबाबत आमच्याच बाजूचा एक शेतकरी होता त्यांचे बैलजोडी रात्री वीस पडली बैलजोडीची जळजोडी वाढली जवळजवळ एक लाख तीस हजार चाळीस हजारच्या लगभग ते बैलजोडी होती काही ते पन्नासशे एक हजार रुपये देऊन त्यांनी बैलजोडी घेतलेली होती आणि बाकीचे पैसे उर्वरित दोन हप्त्यामध्ये त्याची बोली केली होती मग ते शेतकऱ्याची अवस्था आमच्याकडनं पाहिलं जात नव्हतं तो तर त्यावेळेस म्हणायचं मी काही माझ्या जीवाचा कमी जास्त करतो पण आमच्या राखीने त्यांना समजवलं की जा तुम्ही आपण सकाळी पंचनामा करू पंचनामा झाल्यानंतर काहीतरी मदत मिळाल आता पुढं काय दखल घेतली जाते सरकारकडनं शासनाकडनं ते शेतकऱ्याला काय मदत मिळते हे महत्त्वाचं राहील आणि झालेलं त्याच्या शेताचं नुकसान आमच्या शेतातले आता चॅनलवाले पण येऊन गेले त्यांनी पंच्या परिस्थिती पाहिली फोटो वगैरे केले के प कार्यालयातनं दाखवत आहेत हे सरकारने पाहावा आणि शेतकऱ्यांना मदत करावी ही विनंती नाशिक महानगर पालिका सार्वजनिक आरोग्य विभाग जाहिर निवेदन शहर में उष्माघात अर्थात हिट स्ट्रोक होने की शक्यता नकारता अशा मुणे, मुणे, वे उपचार न के मृत्यू ओढ़ू शोत्या उषुण घेना का भड़क रंगा कपड़े वे पानी भरपूर प्यावे बाहर जाना गॉगल्स टोपी छतरी इत्यादि मलम उलटी थकवा ताप ये अभी उष्माघाता लक्षण त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या नाशिक महानगरपालिका नाशिकच्या वतीने जनहितार्थ प्रसारित